मंडळी, तर आपण ज्वारीच्या पापड्या बघण्यासाठी आपण पाहणार आहोत. ही 2 किलो ज्वारी व्यवस्थित नीट करून घेतली. आता आपण ह्याला पाण्यात टाकणार आहे. ह्याला 2 दिवस भिजवून घेणार आहे. आज टाकली ना, आजच्या दिवस एक आणि उद्याच्या दिवस एक आपण परवा दिवशी काढायचं. आणि ह्याचं काय करायचं, पाणी बदलायचं रोज आपण. आता ह्याला झाकून ठेवायचं आणि पाणी बदलायचं संध्याकाळी पण आणि उद्या पण, आणि परवा दिवशी आपण काढू ह्याला. आपण 2 दिवस ज्वारी तुम्हाला म्हणलं ना, परवा दिवशी मी भिजत टाकली होती, 2 दिवस भिजवली, आज काढली. आता हे खाली ओलं झाले तर अशी आपण कोणत्याही कपड्यावरती, आता मग अशी तासभर झाला असेल मी पाण्यातून काढली आणि ह्याच्यावर सुकाई टाकली आणि आता लगेच बारीक करते. तासभरात थोडी सुकली ना तर मिक्सरमध्ये हे बघा अशा पद्धतीनं आपण अशा पद्धतीनं बारीक करायचं आहे. तुम्ही हे बघू शकता, एकदम बारीक बी नाही करायचं आणि मोठं बी नाही ठेवायचं, मध्यम ठेवायचं. आणि काय करायचं, आपल्या पिठाची ना ती चाळणी घ्यायची, एकदम बारकी नाही घ्यायची, जी आपण पीठ चाळतो ना ती घ्यायची. आणि हे बघा अशा पद्धतीनं चाळायचं. तर हे बघा बघू शकता तुम्ही, खाली असं पडतंय आणि वरती बरोबर कोंडा राहतोय ज्वारीचा. हे बघा दिसतंय का व्यवस्थित? तर आता हे एकदम असं चाळून घ्यायचं आणि तो कोंडा बाजूला ठेवायचा. आणि हे बघा हे पीठ आहे ना, तर हे असं पीठ पडतंय. आता ह्याला काय करायचं, पाणी टाकायचं. आपण कुरड्याच्या ह्याला कसं चिकाला पाणी टाकतो तसं पाणी टाकून ठेवायचं आणि सकाळी आणखीन ह्याच्यावरचं जे पाणी आलेलं ते आपण काढून टाकायचं. तर मी इथं 2 किलो ज्वारी घेतली होती. तर आता आपण ह्याचं किती निघतंय आपण बघू नंतर. आणि ह्याला मी भिजत घालणार आहे आता बारीक करून घेतल्यानंतर. हे बघा असं पीठ येते, तुम्ही बघू शकताय. तर मी तुम्हाला सकाळी भातवड्या करताना पण मी दाखवेल ह्याच्या ज्वारीच्या भातवड्या म्हणजे कसे करते. तुम्हाला करायचं असेल तर ती एकदम सोपी, पण जर चांगलं एकदम आणखीन चांगलं करायचं असेल तर ते जात्यावर पण करते ज्वारी. आधी ज्वारी ती सडून काढायची, परत जात्यावर भिजत घालायची, परत जात्यावर दळायची, त्यांनी आणखीन पांढऱ्या होतात. म्हणजे तुम्हाला मी दाखवलं आता ह्या पद्धतीने कशा होतात. जर तुम्हाला करायचे असतील तर तुम्ही अशा प्रकारे पण करू शकताय. तर मी तुम्हाला आता उद्या सकाळी पण दाखवल्या भातवड्या करताना. तर आपण ज्वारीचं पापड्याचं काल पीठ हे चाळून घेतलेलं होतं, तर त्याच्या पापड्याचं आपण सर्व तयारी बघू. आता ह्याला आहे ना थोडंसं खालनं तेल लावायचं आहे आपल्याला आणि ह्याच्यात आपल्याला पाणी ओतायचं आहे. आता हे पाणी उकळण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. आणि हे बघा हे पाणी ना हे असं भिजत घातले. आता हे पाणी ओतून काढायचे, ह्याच्या वरचं वरचं पाणी आणि खाली आपलं जे पांढरं आहे ना तेवढं ठेवायचं आहे. आता हे बघा तुम्ही अशा प्रकारे हे असं पाणी ओतायचं आहे. बघा हे वरचं सगळं पाणी काढायचं आहे आणि आता हे राहिलेलं आपल्याला हे सगळं असं घोळायचं, पळीने आपल्याला हलवायचं की आता पाणी काढलंय ना तर हे बघा हे असं आपण ढवळून घ्यायचं ह्याचं, ह्याला व्यवस्थित एकजीव करायचं. आणि तुम्हाला चिकवताना मी दाखवते. तर ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहे आणि थोडंसं तीळ टाकणार आहे.
आता पाणी उकळलं हे बघा, दोन पातेल्यात मी थोडं थोडं ठेवलंय, म्हणजे जेणेकरून वरती येणार नाही. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं असं वतायचं आणि काय करायचं हे बघा, असं हलवायचं. फक्त पहिल्यांदा पटपट हलवायचं, कारण हे पीठ आता परत हे होतं. आता ह्याच्यात पण हे दोन्ही पातेल्यात, कारण माझ्याकडे मोठं पातेलं नाहीये म्हणून मी काय केलं, दोन पातेल्यात थोडं थोडं घेतलंय. तर असं आपण हलवायचं पहिल्यांदा पटपट सगळं दोन्ही ह्याच्यातलं पण, म्हणजे आपलं पीठ हे गाठी होत नाही तर हलवत राहायचं पहिल्यांदा चांगलं एकदम. आणि तुम्ही जर नाही ना हलवलं तर गाठी होतात बघा, लक्षात ठेवा. आणि काय करायचं, पाणी ना आधी थोडंसं आपल्याला गरम करून ठेवायचं बाजूला, म्हणजे काय होतं माहिती आहे का, अचानक लागलं ना, घट्ट जर झालं ना, तुम्हाला पाणी हे टाकता येते. आता ह्याला चांगलं आपण शिजवून द्यायचं, नाही जर शिजवलं ना तुम्ही तर तुकडे पडतात. तर 20-25 मिनटं ह्याला चांगलं आता शिजवून द्यायचं आणि अधूनमधून सारखं हलवत राहायचं. मला हे थापून करायच्यात घट्ट, त्यामुळं मी पातळ काय करणार नाही. आणि पळीने सुद्धा घालता येतात इथं. तुमचं जर पीठ थोडंसं अशाच प्रकारचे असं राहिले ना तर पळीने सुद्धा एकदम छान होतात. तर मी तुम्हाला शिजल्यानंतर दाखवते. बघा आपलं पीठ अशा प्रकारे शिजलं आहे बघा. वरती ना अशा बुडबुड्या पण येतात आणि चकाकी पण दिसते थोडीशी. तर पहिल्यांदा तुमच्याकडे साडी किंवा अशा प्रकारचे धोतर असेल तर ते असं ओलं करून घ्यायचं आणि टाकायचं खाली. आता हे परत मी उचलून उन्हात ठेवणार आहे. तर हे बघा तुम्ही पळीने अशा प्रकारे घालू शकताय. आणि ह्या काय करायचे, थोडेसे जाडच ठेवायचे, म्हणजे ह्या पापड्या आपल्याला भाजता पण आल्या पाहिजे. त्यासाठी काय करायचं आणि अशा जवळजवळ सगळ्या घालायच्या. आता हे पळीचं पण मी तुम्हाला दाखवते आणि थापून पण मी दाखवते की ह्या पापड्या थापून पण कशा प्रकारे केला जातो. आता आपण काय करायचं, एक कापड घ्यायचं फाडून, त्याला असं पाणी लावायचं आणि त्याच्यावरती आपल्याला पळीने असं टाकायचं चिक आपला, आणि असं पाण्याचा हात घ्यायचा, जवळ एक पातेलं घ्यायचं आणि पाण्यात हात बुडवायचा, कारण गरम चीक असतोय. आणि अशा प्रकारे पापडी थापून घ्यायची आपल्याला, दाखवायला आली पाहिजे. हे बघा अशी प्रकारे थापून घेतली. आता टाकायची कशी मी तुम्हाला दाखवते. हे बघा अशी टाकायची आणि असं काढून घ्यायचं. तर अशा पण तुम्ही थापून करू शकताय. तर एवढ्या पापड्या तयार झाल्यात बघा तुम्ही. हे बघा एक बरोबर एक चटई भरून म्हणजे 2 किलोमध्ये एवढ्या पापड्या तयार झाल्यात. हे बघा बघू शकता, एवढं जे आपलं धोतर असतं ना त्याच्या निम्मं कापलेलं आहे.
म्हणजे 70-80 तर ह्या पापड्या असतील. तर 2 किलो ज्वारीमध्ये एवढ्या पापड्या झाल्या तिथं. तुम्हाला करायचे असतील तर तुम्ही बघू शकता. बघा, काही पळीने घातल्यात, गरम गरम चिकाय तोपर्यंत पळीने घातल्यात आणि थोडासा गार झाला की थापून घातल्यात इथं. कशा आल्यात बघा. ज्वारीची पापडी हे बघा वाळल्यानंतर अशा प्रकारे दिसते. आता मी तुम्हाला भाजून दाखवते पापडी. आता सध्या चूल पेटवलेली नाही, तर मी शेगडीवरती तुम्हाला भाजून दाखवते. तुम्ही हराव पण भाजू शकताय किंवा तळू पण शकताय, पण भाकरीबरोबर उन्हाळ्यात खाण्यासाठी अशी भाजून पापडी छान लागते. तुम्हाला मी भाजल्यानंतर दाखवते, शेगडी तापती तोपर्यंत. तर हे बघा, अशा प्रकारे अशी भाजायची, हे कशी भाजल्या जाते. आणि बाहेर हराव पण आपण भाजू शकतो असं हेस्त्यावरती, चुलीवरती अशी भाजायची. जर तुमच्या इथे शेगडी असेल ना, पण तसली गोल शेगडी असते ना, त्याच्यावर नाही भाजायची, करंट बसेल. गॅसवर करपती किंवा तव्यात सुद्धा आपण पापड भाजू शकतो तव्यात बी. पापडी आणखीन बघितली नाही, बघा तुम्ही. हे बघा, आता ही भाकरी बरोबर किती पण छान लागते. आणि जरी तुम्हाला समजा भाकरी बरोबर नसेल ना, आता एखाद्या वेळेस अशी कच्ची पण, आता ही कच्ची पापडी आणि शेंगदाणे त्याच्याबरोबर खायची भाजलेली, तरी पण भारी लागतात. असं उलटत राहायचं सारखं. तर हे बघा, अशा प्रकारे पापडी भाजली, तुम्ही बघू शकता. हे बघा कशी वाटते बघा तुम्ही. आणि ही बिगर ह्याची बिगर भाजलेली आणि पांढऱ्या झाल्या, चांगल्या झाल्या तिथे बघा. जरी तुम्हाला करायचे असतील ना तरी तुम्ही असं करा. जरी तुम्हाला आणखीन काही त्याच्यातलं नाही ना समजलं तर मला कमेंट करून नक्की विचारा, मी तुम्हाला सांगेन. काही जर तुम्हाला अडचण आली ह्याच्याबद्दल, ज्वारीच्या पापडीच्या रेसिपीबद्दल, तर मी तुम्हाला सांगेल. हे बघा, बघू शकता तुम्ही, तळायची असेल पण ही चवीला चांगली लागते. पूर्वीची सर्व माणसं आधीची असेच पापड्या करायच्या आणि खायच्या, कारण आता ह्याला तेलाचा काही वापर होत नाही जास्त, पण तुम्हाला भाजून खाता येते आपण पापड जसं भाजतो तसं. तर कशी वाटली ही रेसिपी ती सांगा. आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नंतर आपण नवीन व्हिडिओत भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.